महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार छत्रपती संभाजीनगर शहर व जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मौन धारण करून निषेधात्मक काळी दिवाळी साजरी करण्यात आली. निषेध म्हणून जिल्हाधिकारी यांना काळा कंदील दिला. यावेळी जिल्हा अध्यक्ष श्री पांडुरंग पाटील तांगडे, तालुका अध्यक्ष श्री प्रकाश बापू ठोबे, सहकार आघाडी जिल्हा अध्यक्ष श्री भास्करराव पा मतसागर, सोशल मीडिया जिल्हा अध्यक्ष श्री RV Patil Sawant, विधानसभा अध्यक्ष श्री राजेंद्र पा कराडे, श्री बाबासाहेब पाटील थेटे, युवक राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष श्री संतोष पा सरोवर, श्री पप्पू शेठ कुंदे, सामाजिक न्याय विभाग श्री रतनभाऊ पगारे, श्री जुबेर चाऊस, श्री कैलास आबा कदम, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणणारं हे सरकार आहे. या ठिकाणी पंचनामे करणं हा सुद्धा ढोंग आहे, हा ढोंगाचा प्रकार आहे. कारण हे चांगल्या प्रकारे पंचनामे हे करायची गरज नाही. आज ऑनलाईन ज्या ठिकाणी ज्या गटावर तुम्ही बघितला असेल तो गट पाण्यात गेला, कित्येक लोकांचे घरं पाण्यात गेले. आणि अशा वेळेला दिवाळी इतक्या लांब असताना दिवाळी येईपर्यंत सुद्धा आते तातडीची मदत ह्या सरकारने केली नाही. शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं, मका गेल्या, शेती वाहिली आणि शेतीत काही राहिलं नाही. जे उपळून सुद्धा रानं खराब झाले, आजही गुडघ्या इतकाले पाय पाण्यात जात आहेत. आणि अशा वेळेला या सरकारनं, ढोंगे सरकारनं फक्त पॅकेज हे खोटं पॅकेज काढलं आणि लोकांना दिवाळी आली तरी एक रुपया त्यांच्या पदरात पडत नाही. असा या सरकारचा निषेध असो. आणि शेतकऱ्याचं हे सरकार नाही. या वेळेला सरकारच्या विरोधात ज्या लोकांनी मतं जर टाकले नाही तर मला वाटतं पुन्हा यांचा सातबारा कधीही कोरा होणार नाही. म्हणून कोरा करायचा असेल तर देवेंद्र फडणवीस सारख्याचं डोकं खाली घालून पाय वर करून आपटवलं पाहिजे. अशा या देवेंद्र फडणवीस सरकारचा, अजित दादाचा आणि त्या शिंदेचा, जो रात्री पळून जातो आणि दिवसा सत्काराला तयार राहतो, अशा लोकांचा निषेध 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 केला पाहिजे. एवढं बोलून मी माझं या सरकारच्या विरोधात माझी एक घोषणा जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.